म्हणजे किती कस्टमर लोक येतात बघा. बाप रे बाप, एकदम मेगा किचन म्हणावं लागेल. आणि हा बघा तांबडा रस्सा, क्या बात आहे. तरी बघा. ओके,
तर मला असं वाटलं कोणतरी क्रिकेटचा फॅन आहे का कोण आहे इथं, म्हणजे नाही तर क्रिकेट कुठल्या क्रिकेटरचं हॉटेल आहे का असं मला वाटलं.
अच्छा. आणि दुसरी एक गोष्ट, जर कोण सख्खे दोन भाऊ या हॉटेलमध्ये येत असतील तर त्यांना सुद्धा डिस्काउंट मिळणार आहे, याची तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्या. जर गोव्याला कोण येत असेल तर त्यांचा सुद्धा हा एक ऑन the way एक स्पॉट ठरू शकतो, कारण जर तमडी घाटातनं तुम्ही येत असाल तर एक अर्ध्या तासावरच हे रेस्टॉरंट आहे. थाळी बघा, त्या थाळीचं नाव काय दादा?
ही रविराज ब्रदर्स जम्बो थाळी आहे आमच्या हॉटेल.
अच्छा, हे किती जणांना इनफ होते ही?
ही तशी आम्ही चौघांनी देतो, पण 5 जण होता त्याच्यामध्ये.
होता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मंडळी, मी आज आलेलो आहे कोल्हापूरमध्ये gadhinglaj या तालुक्यातील गिजवणे या गावामध्ये, आणि मी तुम्हाला अशा एका हॉटेलमध्ये घेऊन जाणार आहे जिथे दोन भावांनी असं एक हॉटेल उभारलेलं आहे ज्याच्यामध्ये पूर्ण अशी क्रिकेटची थीम आहे. विराट कोहली म्हणू नका, सुनील गावस्कर म्हणू नका, सचिन तेंडुलकर म्हणू नका, सगळ्यांची स्टॅच्यू या हॉटेलमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि बेसिकली एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हे गिजवणे या गावामधून एक भारतीय क्रिकेटर सुद्धा येतो, त्याचं नाव आहे रमेश पवार. आणि आता आपण ह्या हॉटेलमध्ये जाणार आहोत. यांच्याकडे व्हेज डिशेस आहेत, नॉन व्हेज डिशेस आहेत, या सगळ्या डिशेस आपण ट्राय करणार आहोत. तर चला जाऊया आपण हॉटेल रविराजमध्ये. चला मंडळी, मी दाखवतो हॉटेल रविराजचं कसं त्यांनी सेटअप केलेला आहे तो. या, हे बघा, पहिलेच सर्जा राजाची जोडी आहे आपल्या स्वागतासाठी. आणि बघा किती छान त्यांनी एंट्रन्स उभारलेला आहे. तर या आतमध्ये या. इथे बघू शकता किड सेक्शन आहे, छोटा भीमची थीम आहे, सगळे जे काय कॅरेक्टर आहेत छोटा भीमचे ते इथे बघा लहान मुलं एन्जॉय करतायत, खेळतायत. इकडे पण बघू शकता छान प्रकारे एक थीम उभारलेली आहे. हे बघा ॲनिमल थीम आहे, खेकडा आहे, क्रॉकोडाईल आहे, विंचू आहे आणि धबधबा सुद्धा आहे छान एक. आणि हे बघा हे सगळे आपले क्रिकेटर्स इथे तुम्हाला दाखवतो. आता कोणकोणते क्रिकेटर आहेत मला पण नाही ओळखता येणार आहे, पण ह्याला ओळखलेलं आहे मी, हा विराट कोहली आहे, इथे रोहित शर्मा सुद्धा आहे. हे सगळे क्रिकेटर आहेत. आणि आतलं इंटिरियर तुम्हाला मी दाखवतो या. आणि मंडळी जाता जाता इथे एक सेलिब्रेशन रूम सुद्धा आहे. म्हणजे तुमचा जर छोटा काही कार्यक्रम असेल घरामध्ये तो सुद्धा इथे अरेंज केला जातो. बघा किती छान त्यांनी सेटअप केलेला आहे, लाइटिंग वगैरे किती छान आहे, एकदम प्रॉपर डेकोरेटेड केलेलं आहे. मंडळी मी आता जाणार आहे हॉटेलच्या सिटिंग रूममध्ये आणि इथे दोन सेक्शन केलेले आहेत त्यांनी, तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा क्रिकेटचं पीच पहिलेच बनवलेलं आहे, दोन स्टंप आहेत आणि तिकडे अंपायर सुद्धा आहेत, नो बॉल देत आहेत.
हे बघा, आणि आता आपण एक सेक्शनमध्ये जाणार. दोन सेक्शन आहेत इथे, एक इथे एक इथे एक आहे. आणि दोघांची एक खासियत आहे ती पण मी तुम्हाला दाखवतो. वेगवेगळे म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या थीम इथे बघायला मिळणार आहे. मी क्रिकेटचंच सांगितलं आणि एका सेक्शनमध्ये जाल ना तिथे पण तुम्ही आश्चर्यचकित होणार आहे. तर आपण एका सेक्शनमध्ये जाऊया आणि इथे बघा किती क्राऊड भरलेला आहे. क्राऊडची सुद्धा पसंती आहे या हॉटेलला, कारण इंटिरियर जेवढं छान आहे ना, एकदम मनमोहक इंटिरियर आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं एकदम क्वालिटी फूड एन्जॉय करू शकता इथे फॅमिलीसोबत. म्हणजे मी तुम्हाला एक एक ओळख करून देतो. जे काही इंडियाचे ग्रेटेस्ट प्लेयर आहेत त्यांचे फोटो. आणि हे बघा, हे आपले मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा पण आपले इथे स्टॅच्यू आहे या हॉटेलमध्ये. सुनील गावस्कर आहेत, कपिल देव आहेत, सेहवाग आहे, गांगुली आहेत. सगळे क्रिकेटर्स यांनी एक वॉलवर फ्रेम करून ठेवलेले आहेत. आणि इथे मंडळी बघू शकता 1983चा वर्ल्ड कप विनिंग टीम सुद्धा इथे आहे. यांच्या हॉटेलच्या वॉलवर त्यांनी एक फ्रेम करून सजवलेली आहे. आणि त्याचबरोबर 2007चा T20 first world cup जो भारताने जिंकलेला ती सुद्धा टीम आहे इथे सेलिब्रेशन करताना. आणि हे बघा, इथे वॉलवर सगळे जे काही क्रिकेटर्स आहेत त्यांच्या टोपण नावं जी आहेत ती सुद्धा इथे लिहिलेली आहेत खाली. Gautam Gambhir world cup winner, Virat Kohli, king Kohli, Rohit Sharma the hitman Sharma आणि MSD Mahendra Singh Dhoni the captain cool. आणि हे बघा, 2011चा वन डे वर्ल्ड कप जो जिंकला होता मुंबई वानखेडे स्टेडियमवर, त्याच्या सुद्धा मेमरी इथे त्यांनी वॉलवर सजवलेले आहेत. मंडळी, मी तुम्हाला अजून एका सेक्शनमध्ये घेऊन जातो आणि तिथली थीम पण दाखवतो तुम्हाला किती इंटरेस्टिंग आहे. या तर मंडळी, हे बघा, इथे आपल्या छत्रपती शिवरायांचीच प्रतिमा इथे पहिली आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि इथे या पूर्ण सेक्शनमध्ये छत्रपती शिवरायांचे जे मावळे होते त्यांच्याबद्दलची माहिती आहे, त्यांची नावं या वॉलवर सगळीकडे सजवलेली आहेत या सेक्शनमध्ये. आणि खूप छान इंटिरियर आहे इथलं. मंडळी, मी आता जाणार आहे रविराज हॉटेलच्या किचनमध्ये. चला या आपण बघूया काय काय बनतंय. आणि हे बघा, इथे बघू शकता, आणि त्यांनी एक गोष्ट मेन्शन केलेली आहे सर्व जे काही खवय्ये येत आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे जे काही व्हेजवाले येणार असतील खवय्ये, एक स्वतंत्र व्हेज किचन आहे, त्यामुळे कुठल्याही तुम्हाला शंका नको मनामध्ये. तर आता आपण जाऊया किचनमध्ये.
तर मंडळी इथे या साईडला हे नॉनव्हेजचं सेक्शन आहे, पूर्ण किचन आहे. आणि इकडे हे व्हेज जे काय पदार्थ बनवतात त्याचं किचन आहे. म्हणजे तुम्हाला जे काय खवय्ये येणार आहेत त्यांच्या मनामध्ये शंका नसावी आणि दिलखुलास तुम्ही इथे येऊन तुमचं फूड व्हेज असू दे नॉनव्हेज असू दे एन्जॉय करू शकता. आणि इथे बघा किती मोठ्या प्रमाणामध्ये ताटं लावलेली आहेत, जेणेकरून इथे बघितली तुम्ही किती गर्दी आहे. म्हणजे पटापट सर्विंग व्हावी म्हणून हे पूर्णपणे पहिलं थोडंसं सेटअप केलेलं असतं. मग जे काय त्यांनी ऑर्डर करतील त्याच्यानुसार या थाळ्या सजवल्या जातात. तर मंडळी हे बघा, मी एक गोष्ट सांगायचं विसरून गेलो. हे जे काय सगळे इथे दादा काम करतायत सगळ्यांनी एक ड्रेस कोड दिलेला आहे. बघा इंडियाची टी शर्ट आहे त्यांच्याकडे, पूर्ण त्यांना सेट केलेला आहे. ट्रॅक आणि टी शर्ट, टोपी वगैरे सगळं घालून एक इंडियाचा प्लेअर बनवलेला आहे. ते त्यामुळे किती छान वाटतं, एक वेगळं लुक येतंय. आणि हे बघा आता हे व्हेजचे आयटम घेऊन चाललेले आहेत कस्टमरकडे. हे आहे पनीर चिंगारी आणि हे आहे पनीर टिक्का मसाला. आणि एकदम गरमागरम आणि प्रेझेंटेशन बघा ना, एकदम टेम्पटिंग वाटतंय. कधी एकदम मी आता ट्राय करतो असं झालंय. ते माझं नाही आहे पण बघूनच माझं एकदम पाणी सुटलंय तोंडाला. तरी बघू शकता केवढे मोठे टोप आहेत. आणि हे बघा पांढरा रस्सा बघा, कोल्हापूरचा फेमस, केवढ्या मोठ्या क्वांटिटीत बनवला जातो. म्हणजे किती पसंती आहे या हॉटेलची, म्हणजे किती कस्टमर लोक येतात बघा. बाप रे बाप, एकदम मेगा किचन म्हणावं लागेल. आणि हा बघा तांबडा रस्सा, क्या बात आहे. तरी बघा एक नंबर गरमा गरम तांबडा रस्सा, क्या बात आहे, छान छान. आणि तरी बघूनच एकदम टेम्पटिंग, जबरदस्त. मंडळी बघा अजून मी एका सेक्शन मध्ये आलेलो आहे आणि इथे बघा सगळ्या आजी आहेत, काकी आहेत, ते भाकऱ्या बनवत आहेत. आणि हे बघा इथे या चपात्या पण बनतायत, बघू शकता एकदम गरमा गरम. <laughs> हे बघा गरमागरम भाकरी आता तव्यावरनं खाली येते आहे, एक नंबर. तर मंडळी इथे बघू शकता एक पूर्णपणे पूर्ण फॅमिली आहे ही एवढी मोठी, ते फूड एन्जॉय करताय रविराज हॉटेलचं. आता त्यांच्याकडून जे हेड आहेत फॅमिली, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया इथलं म्हणजे जेवणाची टेस्ट कशी आहे. दादा काय सांगाल इथल्या जेवणाबद्दल?
जेवणाची खूप टेस्ट उत्तमच आहे.
अच्छा अच्छा, तुम्ही कुठून आले ही पूर्ण फॅमिली?
माझा भाचा नेहमी इकडे असतो. तर आम्ही पुण्यावरून आलो सगळे.
अच्छा, पुण्यावरनं आलेले आहेत बघा मंडळी.
हो.
आणि काय सांगाल या फूडबद्दल?
नाही, खूपच म्हणजे छान एकदम, असं म्हणजे फॅमिली सारखं घेऊन येण्यासारखं हॉटेल आहे आणि जेवणाला म्हणजे टेस्ट खूप छान एकदम.
ओके, अच्छा, ओके. आणि इथलं जे इंटिरियर आहे, हॉटेल सजवलेलं आहे, ती थीम?
हा, मेन म्हणजे मी फर्स्ट टाइम आलो, माझा भाचा नेहमी येतो, पण मी जेव्हा फर्स्ट टाइम एंट्री केली तेव्हा मला असं वाटलं कोणतरी क्रिकेटचा फॅन आहे का कोण आहे इथं, म्हणजे नेमकं क्रिकेट कुठल्या क्रिकेटरचं हॉटेल आहे का असं मला वाटलं.
हां, ओके, <laughs> अच्छा,
त्यावेळेस म्हणलं म्हणजे खूपच छान वातावरण करून ठेवलं इथं.
ओके ओके.
पूर्णपणे क्रिकेटचा अनुभव येतो इथं.
आणि ते दुसरं एक सेक्शन आहे, ते सुद्धा बघितलं का तुम्ही?
आणि आम्ही क्रिकेट, हो ते पण बघितलं, ते पण खूप छान आहे आणि हे क्रिकेट प्रेमीसाठी तर अजून उत्तम आहे.
Okay okay okay, thank you. मंडळी माझ्यासोबत एक कॅप्टन आहेत त्यांचे. आणि आता ही जी बघा इथे थाळी बघा, या थाळीचं नाव काय दादा?
ही रविराज ब्रदर्स जम्बो थाळी आहे आमच्या हॉटेलची.
अच्छा, हे किती जणांना इनफ होते ही?
ही तशी आम्ही चौघां देतो, पण 5 जण होतात याच्यामध्ये.
होतात. याच्यामध्ये काय काय आहे ते जरा सांगा, काय काय आहे?
याच्यामध्ये तुम्हाला मेन दाल तडका येतो, हा दही कांदा येतो, ही पनीर चिंगारी आहे, veg Kolhapuri, आपली paneer butter masala, veg Malvani, मालवणचा रस्सा येतो आणि हा आमच्या हॉटेलचा मेन व्हेज पांढरा रस्सा, पांढरा रस्सा पण येतो आणि हा प्युअर व्हेज.
अच्छा, ओके okay, very nice, very nice, okay. अच्छा अच्छा, हा व्हेज पांढरा रस्सा आहे आणि नॉनव्हेजचा वेगळा असतो. येस,
आणि ही सोलकढी येतात तुम्हाला.
ओके.
आणि स्वीटमध्ये आम्रखंड किंवा दुसरं पण.
आणि या रोट्या किती दिलेल्या आहेत?
आणि रोट्या तुम्हाला 10 दिलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला चपाती पण भेटतील आणि भाकरी पण भेटतील.
बाकऱ्याचे, म्हणजे कस्टमाइज करू शकतो आपण.
कस्टमाइज करू शकतो.
आणि याच्यामध्ये ही जी काही स्पेशल थाळी आहे याच्या नॉनव्हेजमध्ये पण अवेलेबल आहे का?
नॉनव्हेजमध्ये पण अवेलेबल.
Very nice. तर मंडळी बघू शकता 4 ते 5 जणांना इनफ होईल एवढी थाळी आहे. ही व्हेज आहे आणि याच्यामध्ये नॉनव्हेज सुद्धा अवेलेबल आहे. मंडळी हे बघा माझ्या समोर आहे, ही सर्वात जास्त सेलेबल आयटम आहे हा रविराज हॉटेलचा. दादा याचं नाव काय जरा सांगा.
हा चिकन मुर्ग मुस्लिम आहे.
अच्छा, ही एक प्लेटची क्वांटिटी आहे का ही?
हा, एक प्लेट क्वांटिटी आहे.
म्हणजे आता एका टेबलवर ह्या 3 प्लेट जाणार आहेत,
एकाच टेबलला 3 प्लेट आणणार.
पण ही एक प्लेट वेगळी असते.
हा.
एवढी क्वांटिटी एका डिशमध्ये येते.
हो, एका डिशमध्ये ते.
Very nice. तर बघू शकता मित्रांनो किती छान प्रेझेंटेशन आहे आणि एकदम गरमागरम आणि टेम्पटिंग वाटतंय. वरती जवळजवळ 5 ते 6 अंडी आहेत असं वाटतंय ते बघा.
होय.
Very nice. जर तुम्ही इकडे आलात रविराज हॉटेलला तर चिकन मुर्ग मुस्लम नक्की ऑर्डर करा. तर मंडळी बघू शकता मी रविराज हॉटेलमधलं फूड ऑर्डर केलेली आहे आणि माझ्यासमोर बघा मी 2 स्टार्टर मागवलेले आहेत आणि 2 चिकन आणि एक मटन थाळी आहे. इथे बघू शकता हे आहे पनीर 65, म्हणजे व्हेज जर कोणाला खायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. पूर्णपणे स्वतंत्र त्यांचं किचन आहे. हे आहे चिकन क्रिस्पी आणि बघा किती टेम्पटिंग वाटतंय, प्रेझेंटेशन खूप छान आहे. हे आहे चिकन फ्राय थाळी, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, हे अंडा कढी आहे आणि चिकन आहे, सोलकढी, भाकरी मागवलेली आहे मी, तुम्ही कस्टमाइज करू शकता. चपाती आहे, त्याच्यावर रोटी सुद्धा आहे आणि कांदा आणि लिंबू आहे. आणि ही बघा ही मटन थाळी, ह्याच्यामध्ये पण तसंच आहे, मटन आहे, मटन फ्राय थाळी, सोलकढी, तांबडा पांढरा, हे आहे अंडा मसाला आहे आणि याच्यामध्ये खिमा एक मिळतो आणि भाकरी मागवलेली आहे मी. अशा प्रकारे ही माझी ऑर्डर आलेली आहे. आणि अजून एक मी व्हेज थाळी सुद्धा मागवली आहे, मी तुम्हाला दाखवतो. जर व्हेज कोण खाणारे असेल त्यांच्यासाठी सुद्धा. स्वतः मी टेस्टिंग टाइम आहे, सगळ्या गोष्टी या हॉटेलमध्ये कव्हर झालेल्या आहेत. हॉटेलचं ॲम्बियन्स टॉप क्लास आहे, सिटिंग अरेंजमेंट सुद्धा खूप छान आहे. एका वाड्यामध्ये आल्यासारखंच आपल्याला वाटतंय. एका सेक्शनमध्ये क्रिकेटचं पूर्ण जे काही वेडे असतील त्यांच्यासाठी केलेलं आहे आणि एक सेक्शनमध्ये छत्रपती शिवरायांचे ची माहिती आहे, त्यांचे मावळे आहेत, त्यांच्याबद्दलची सगळी माहिती त्या हॉटेलच्या वॉलवर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर जर तुम्ही येत असाल तर रात्रीच्या वेळेलाच या, कारण इथे जी काही रोषणाई आहे ती बघूनच आपलं एक मन प्रसन्न होतं आणि त्याबरोबर हे एकदम डिलिशियस फूड सुद्धा आपल्याला मिळणार आहे. So time to testing. ही आहे चिकन क्रिस्पी. मी तुम्हाला आता एक एक ट्राय करतो. इकडे नॉनव्हेज खूप लवर येतात माणसं लांबून लांबून. आता तुम्ही बघितलं असेल पुण्यावरनं एक पूर्ण फॅमिली आलेली. व्हेरी नाईस, मस्त. आतमध्ये सॉफ्ट सॉफ्ट आहे आणि बाहेरून क्रंची, एकदम छान अशी चिकन क्रिस्पी. आणि त्याच्यावर बघा तुम्ही सिसमी सीड, तीळ वगैरे टाकलेले आहेत, पांढरे पांढरे तीळ आहेत. आणि ड्रेसिंग पण बघू शकता किती छान केलेले आहे. कॅबेज आहे, कॅरेट आहे, सगळ्या गोष्टी मस्त आणि टेस्ट सुद्धा छान आहे. आता मी तुम्हाला व्हेज जो स्टार्टर मागवला तो पण दाखवतो आहे, पनीर 65. आणि साईज पण बघू शकता किती छान आहे आणि बाहेरून त्याला कोटिंग केलेलं आहे आणि मग डीप फ्राय केलेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय आहे. ओ हो हो, गरमागरम फ्रेश फ्रेश पनीर एकदम. आणि त्यांनी मला शेजवान चटणी दिलेली आहे, त्याच्याबरोबर मी ट्राय करतो. ओ हो, आतमध्ये सुपर सॉफ्ट पनीर एकदम आणि बाहेरून क्रंची आणि त्याबरोबर एकदम तिखट अशी शेजवान चटणी. आणि मेन गोष्ट एकदम का छान लागतंय, कारण बाहेर एवढी थंडी पडलेली आहे ना, तर एवढे सगळे हे गरमागरम आणि स्पायसी फूड खायला खूप मजा येते. तर मी आता वळतो थाळीकडे. चिकन थाळी आहे माझ्याकडे, तर ह्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. खूप छान प्रेझेंटेशन खूप छान आहे आणि क्वालिटी ऑफ फूड सुद्धा खूप छान आहे. नुसतं प्रेझेंट म्हणजे हॉटेलचं ॲम्बियन्सच महत्त्वाचं नाही आहे, मेन जी गोष्ट आहे ते आहे फूडची क्वालिटी आणि टेस्ट. तर त्यामध्ये सुद्धा आता स्टार्टर तरी खूप छान आहेत. आता मेन जे मी थाळी आयटम मागवलेले आहेत मंडळी, मी भाकरी मागवलेली आहे आणि हे बघा गरमागरम भाकरी. मागाशी मी तुम्हाला दाखवले कशा त्या काकी भाजतायत, एकदम गरमागरम फ्रेश फ्रेश भाकरी. आणि मी आता ही चिकन फ्राय थाळी जी मागवलेली आहे ती मी आता टेस्ट करतो. आणि क्वांटिटीसुद्धा खूप जास्त आहे, म्हणजे एका माणसाला इनफ होईल एवढी क्वांटिटी देत आहेत त्याच्यामध्ये. आणि तांबडा पांढरा रस्सा तुम्ही जेवढा वेळ तुम्हाला हवा आहे तेवढा मागू शकता. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला ग्रेव्ही मागवायची असेल तर तुम्ही ग्रेव्हीसुद्धा थाळीमध्ये मिळते, ती कस्टमाइज करू शकता. तर मी आता ही थाळी ट्राय करतो.
हे बघू शकता, चिकन पण खूप सॉफ्ट सॉफ्ट आहे, पूर्णपणे शिजलेलं आहे. आणि जी अंडा कढीची ग्रेव्ही आहे त्याच्याबरोबर मी ट्राय करतो. तर मंडळी, चिकन पण प्रॉपर कुक झालेलं आहे, त्याला जे काय मसाले वापरले आहेत ते पण प्रॉपर लागलेले आहेत. आणि सॉफ्ट सॉफ्ट भाकरी बरोबर हे गरमागरम चिकन मस्त. मी जरा हे तांबडा रस्सा ट्राय करतो, गरमागरम, भरपूर थंडी पडलेली आहे बाहेर. हो हो हो, जबरदस्त. आणि दुसरा पांढरा रस्सा, ही खासियत आहे कोल्हापूर वासियांची, तांबडा पांढरा रस्सा पियाल्याशिवाय त्यांचं जेवण पूर्णच होत नाही नॉनव्हेजचं. क्या बात आहे, जबरदस्त. आणि तुम्हाला मी दाखवलं केवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवतायत ते, म्हणजे केवढे वेडे आहेत ह्या रविराज हॉटेलच्या फूडसाठी. इथले जे काही जवळपासचे गावकरी आहेत ते सगळे इथे येतात. आता मी येतो नंतर मटन फ्राय थाळी मी मागवलेली आहे, त्याची सुद्धा मी टेस्ट करतो. हे बघा, प्रेझेंटेशन खूप छान केलेलं आहे त्यांनी आणि क्वांटिटी पण इनफ आहे, एका माणसाला पुरेल अशी. हे बघू शकता. आता मी भाकरीच मागवलेली आहे आणि हे बघा, मटणाचे पीसेस पण खूप आहेत आणि एकदम नरम नरम मटण प्रॉपर कुक झालेलं आहे, ना ते एका हाताने नसतं मला प्रेस झालं. आणि बघा, हो हो, मस्त छान मसाले प्रॉपर लागलेले आहेत आणि मटण मेन म्हणजे शिजलेलं आहे, त्यामुळे खाताना मजा येते. मटण खिमा सुद्धा दिलेला आहे, तो सुद्धा मी ट्राय करतो भाकरी बरोबर, एकदम गरमागरम. हो हो, मस्त, क्या बात आहे, जबरदस्त. मी तुम्हाला सांगेन ह्या दोन्ही थाळ्या मागवा, पण खिमा पण मागवा. मटण म्हणजे जी मटण थाळी आहे त्याच्यामधला खिमा खूप छान आहे. तर अजून मी तुम्हाला दाखवण्यासाठी मागवलेली आहे व्हेज थाळी. इथे व्हेज थाळी पण मिळते, एक व्हेज स्पेशल थाळी, त्याच्यामध्ये काय काय असतं मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे जेणेकरून जर व्हेज खाणारे कोण येतील तर त्यांना सुद्धा म्हणजे कन्फ्युजन होता कामा नये. हे बघा, ही डाळ आहे, तिखट डाळ आहे, ही मटरची भाजी आहे, आज ही पनीरची भाजी आहे, सोलकढी आहे, एक स्वीट आहे आम्रखंड, दही आहे.
पापड आहे, रोटी आहे, एक कांदा आहे आणि खरडा कोल्हापूरचा. आणि या रोटीमध्ये तुम्ही कस्टमाइज करू शकता भाकरी किंवा चपाती. आणि मेन गोष्ट ही सांगतोय मी तुम्हाला, हे जी काही दिसतंय हा व्हेज पांढरा रस्सा आहे, कन्फ्यूज होऊ नका, पुन्हा एकदा सांगतो, व्हेज पांढरा रस्सा आणि नॉनव्हेजचा वेगळा येतो. आणि हे प्रत्येक थाळीबरोबर येतं, खूप छान. आणि ह्या सगळ्या थाळ्यांमध्ये राईस दिसत नसेल तर कन्फ्यूज होऊ नका, हा राईस नंतर येतो, ह्या थाळीमध्ये राईस आयटम आहे. तर मित्रांनो बघितलं तुम्ही किती छान हॉटेलचं इंटिरियर आहे, ॲम्बियन्स आहे, सर्व्हिस पण किती खूप फास्ट आहे. माझ्याकडनं ह्या हॉटेलला रेकमेंडेशन आहे, जर तुम्ही कोल्हापूरला येत असाल गडहिंग्लज तालुक्यामध्ये तर नक्की गिजवणे गावाजवळ हे हॉटेल आहे, खूप मस्त हॉटेल आहे आणि अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्हाला क्वालिटी फूड एकदम गावाकडची टेस्ट खायला मिळेल. आणि जर गोव्याला कोण येत असेल तर त्यांच्यासुद्धा हा एक ऑन the way एक स्पॉट ठरू शकतो, कारण जर तौंडी घाटातनं तुम्ही येत असाल तर एक अर्ध्या तासावरच हे रेस्टॉरंट आहे. ह्या हॉटेलचं अजून एक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो, ह्या हॉटेलमध्ये जर आजी आणि माजी जर सैनिक कोण येत असतील तर त्यांना सुद्धा एक डिस्काउंट देण्यात येणार आहे या हॉटेलमध्ये. आणि दुसरी एक गोष्ट, जर कोण सख्खे दोन भाऊ या हॉटेलमध्ये येत असतील तर त्यांना सुद्धा डिस्काउंट मिळणार आहे, याची तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्या, कारण ही ऑफर कुठल्याच अशा महाराष्ट्रातील हॉटेलमध्ये तुम्हाला ही ऑफर मिळणार नाही. याचं कारण का, कारण हे जे हॉटेल जे चालवत आहेत हे दोन सख्खे भाऊ चालवतात, रवी आणि राज, आणि त्या बंधू प्रेमापोटीच त्यांनी ही ऑफर ठेवलेली आहे. जर दोन सख्खे भाऊ इथे आले, दोन असो किती भाऊ असू दे सख्खे, आणि त्यांच्या प्रेमापोटी त्यांनी त्यांना एक छानशी एक ऑफर दिलेली आहे, त्यांना एक छोटासा डिस्काउंट सुद्धा देणार आहे त्यांच्या बिलावर. सो तुम्ही या सगळ्या ऑफरचा नक्की लाभ घ्या आणि या रविराज हॉटेलला एकदा तरी भेट द्या. आणि मंडळी जर 200-250 माणसांचा काही कार्यक्रम असेल तर ते सुद्धा इथे अरेंजमेंट आहे, त्यांच्याकडे मोठाच्या मोठा हॉल आहे, तुम्हाला प्री बुकिंग करावी लागेल जे काय असेल ते, म्हणजे एवढ्यापर्यंत त्यांची मॅनेजमेंट खूप छान आहे. तर मग एकदा तरी जर तुम्ही कोल्हापूरला आलात gadhinglaj तालुक्याच्या आसपास तर नक्की या हॉटेलला एकदा तरी भेट द्या. नक्की तुम्ही ह्या इथल्या जे काही इंटिरियर आहे, ॲम्बियन्स आहे आणि जी काही थीम उभारलेली आहे त्याचे तुम्ही नक्की फॅन व्हाल. आणि फूडचं तर फॅन व्हालच, एवढी तर छान क्वालिटी फूड आहेच इथे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि मंडळी या हॉटेलचं एक म्हणजे ब्रीद वाक्य आहे, एक स्लोगन आहे, the hotel Raviraj the bonding of brothers love. कारण ह्या जे रविराज आहे हे दोन भावांची नाव आहे, सख्या भावांनी मिळून हे हॉटेल उभारलेलं आहे. हे बघा किती छान हॉटेल आहे. तर मंडळी हा वर्ल्ड कप मी हातात घेतो आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.